नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे आपल्या सर्वांचे या चॅनलवरती. शेतकरी मित्र, आपल्या चॅनलचा उद्देश एकच आहे की प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत कापूस बाजारभाव हा माहिती झाला पाहिजे. आपण रोज पातोड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पैठण असेल, खुलताबाद असेल, गंगापूर असेल, या सर्व भागातील आणि अहिल्यानगर देखील, शेवगाव असेल, पाथर्डी असेल, या सर्व भागातील आपण कापूस बाजार भावाबद्दल आपल्या शेतकरी मित्रांना आपण अपडेट देत असतो. तर आज आपण आहोत पैठण तालुक्यामध्ये बालानगर या गावामध्ये आणि आपल्यासोबत कापसाचे व्यापारी आहेत आणि शेतकरी पण आहेत. तर यांच्याकडे आपण जाणून घेऊयात की आज या ठिकाणी काय आहे कापसाला बाजारभाव. आज दिनांक आहे 8 नोव्हेंबर 2025. तुमचं नाव काय?
गोरख डाके.
बरं, किती वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करता?
मी 7-8 वर्षापासून.
बरं, 7-8 वर्षाचा अनुभव आणि या वर्षीचा अनुभव काय सांगतोय तुम्हाला कापसाचा?
यावर्षी कापसाचे नुकसान फार आहे.
हां, अच्छा,
लागवड पण कमी आहे आणि परत कापसाची क्वालिटी पण खराब झाली.
खराब झालेली आहे. तर आवक कशी आहे, घटलेली आहे का कापसात?
आवक घटलेली आहे.
दरवर्षी 100% कापूस येतो, पण या वर्षी कसा आलेला आहे?
येतोय कमी कमी प्रमाणात कापूस.
कमी प्रमाणात आवक आलेली आहे आणि कापसाची क्वालिटी पण चांगली नाही आहे.
चांगली नाही.
बरं, एकंदरीत काय भाव देताय तुम्ही सध्या कापसाला?
सध्या आम्ही खराब माल येतो ना, ते पावसात भिजलेला, त्याला 6.5 ते 6-7 रुपये.
हां, थोडंसं कापूस द्या इकडे.
हे खराब माल आहे, ह्याच माल आहे.
आणि हा समजा आपण जर कापूस बघितला, हा पूर्ण याच्यामध्ये कचरा झालेला आहे समजा, आहे की नाही?
कचरा बी आहे, परत देत नाही, भिजलेला आहे, पिवळापणा आहे, कवडी आहे.
हां हां हां, अच्छा, तर याला काय भाव देताय तुम्ही?
हा, याला 6.5, 66 रुपये चालू आहे, 65, 66 रुपये
तर शेतकरी मित्र जर भिजलेला कापूस जर असेल आणि अशा खराब जर तरी ते घेतात आणि ते 6500 ते 6600 पर्यंत कापसाला बाजारभाव देतात.
भाव देतो.
आणि चांगला जर टॉप क्वालिटीचा जर कापूस आला, म्हणजे चांगला भिजलेला जर नसेल, थप्पीचा कापूस असेल, तर त्याला तुम्ही आज रोजी 7000 कापसाला बाजारभाव देत आहे.
7,000 पर्यंत नसेल 7,000.
तर आपल्यासोबत शेतकरी आहे. तुमचं नाव काय? बरं, काय लावलं शेतामध्ये तुम्ही यंदा? सरकी. किती आलंय उत्पन्न, कसं आहे तुमचं कपाशीचं? घटलेलं आहे. बरं, तर काय मागच्या वर्षीचा आणि या वर्षीचा अनुभव तुमचा कापूस उत्पन्न?
मोठ्याने बोला, मोठ्याने.
हा, मोठ्याने बोला. काय एवढे
कापणी गेल्या वर्षी 50 क्विंटल झाला, ते आता 25 क्विंटल झाला.
म्हणजे आवक घटलेलीच आहे बाबा. तर जे शासनाने अनुदान जाहीर केलं होतं, जमा झालं खात्यावर काही?
नाही.
1 रुपया पण जमा झाले नाही. शासन आपल्याला सांगितलं होतं की मी तुमची दिवाळी गोड करणार आहे दिवाळीच्या अगोदर. 1 रुपया टाकला का खात्यावर?
नाही झाला.
नाही टाकलेलं नाही. घोटाळ्यावर घोटाळे भरपूर चालू आहे. पण ऐकले का न्यूज मधलं घोटाळे ऐकले का?
हा,
कोणता घोटाळा झाला?
अजितदादापवार.
पोराचा चांगला मोठा घोटाळा झाला, पण इकडे शेतकऱ्यांना 1 रुपया देण्याची या सरकारची हे नाहीये. तर तुम्ही यापुढं काय नाव तुमचं?
कृष्णा धोंडराम घोंगडे.
बरं, काय आहे शेतामध्ये?
कापूस आहे.
कसं आहे शेता कापसाची स्थिती सध्या?
कापूस काय एकरी 3 क्विंटल कापूस होणार आहे आज.
बरं, आता 1 क्विंटल जर आपल्याला कापूस शेतातून काढायचा असेल, वेचायचा असेल, तर किती खर्च येतो साधारणतः?
एका एकरला तर ते 30,000 35,000 खर्च येतो.
पूर्ण आपल्याला स्टार्टिंग पासून मग ते आपण बियाणं लावण्यापासून तर त्याची खुरपणी करण्यापासून फवारणी करण्यापर्यंत तेवढा खर्च येतोय.
त्याच्यात 3 क्विंटल कापूस होणार आहे एका एकरात.
आणि आज आपल्याला कापसाला भाव मिळतोय 7000 रुपये सरासरी.
30-35 हजार. 7,000 नाही, 6,500 विकला ते.
भिजलेला कापूस आहे त्यामुळं.
हा, ते ग्रेडर म्हणते ते बी ग्रेडचा माल आहे.
तर मग एक
ह्यो माल आमच्याकडे चालत नाही.
हा,
हा, धाग्यामध्ये खराबी आहे, त्याच्यामुळे
असं म्हणतात. हा,
नाही आता तो ना
ह्यो
हा.
घेतल्यानंतर वाळक्याचं ताकद नाही राहत, ठिसूळ होतोय.
6,500.
ताकदच राहत नाही, ढिसूळ होऊन जातो. बरोबर.
ठिसूळ होतोय, मग ते बी गेडे झाले जातं त्याला.
हा,
आणि आता याचा सरकार म्हणतंय कर्जमाफी करू, त्याच्यात आजीदादाच्या मुलांनी 1800 कोटीचं किती मोठा घोटाळा केला पुण्यामध्ये जमिनीचा गैरव्यवहार केला.
बरोबर. हा, खूप मोठा गेला. अगोदरचा एक घोटाळा, आताचा एक घोटाळा, शासनाला हे घोटाळे चालते.
हा? आणि ते अजितदादा सुद्धा म्हणते का शेतकऱ्याला काय फुकट फुकट मागतात दरवेळेस, त्याच्याच मुलांनी असा व्यवहार केला तर काय आता शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
हा, शेतकऱ्याच्या बाजूने एकही नेता आजच्या घडीला बोलायला तयार नाहीये.
नाही, कोणीच नाही. नाही.
अतिवृष्टी होऊन 2 महिने झाले, शेतकऱ्यांची
हा, अजून पैसे नाही खात्यावर, कोणते एक रुपया खात्यावर
एक रुपया नाही.
नुसत्या करोडो रुपयाच्या घोषणा केल्या, पण शेतकऱ्याच्या खात्यावर अजून 1 रुपया आलेला नाही.
पैसे नाही. आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा बोलतात का पीक विम्याच्या बाहेर त्या कंपनीला द्यायचं काय अधिकार नाही बोलायचा, ते कंपनी सुद्धा ते काही देत नाही पीक विमेवाले.
हा, तरी देखील हा, तर नक्कीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला विनंती करू, बाबा तुम्ही करोडोचे रुपयाचे घोटाळे करा, तिकडे काही करा, माझ्या शेतकरी राजाला त्याच्याशी काही घेणं नाही पडलेलं आहे, पण तुम्ही शेतकऱ्याला काय मदत करताय ते आजच्या घडीला महत्वाचे आहे.
हा, सगळ्या फसवा फसवी, लाडकी बहीण, हे नमो शेतकरी, PM किसान,
हा
शेतमालाला भाव
हा,
हे पैसे देऊन बाकी शेतकऱ्याला हे चॉकलेट देऊन मोकळं करते.
नाही.
हे हमी भाव पाहिजे ना 10,000 रुपये, कसला भाव नाही.
बरोबर आहे. आम्ही बघ, तुम्ही अनुदान जरी नाही दिलं आणि कर्जमाफी नाही जरी केली तरी चालेल, पण शेतकऱ्याला काय केलं पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव दिला पाहिजे, तर शेतकरी हा जगेल, शेतकरी उभा राहील.
ते भाव, हमी भाव पाहिजे, हमी भाव पाहिजे.
हीच व्यथा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मांडूयात आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.